नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे तेरा एप्रिल दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे लोणार, अवकाली आहे तीनशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मलकापूर, अवकाली आहे पंधराशे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, अवकाली आहे तेराशे पंचवीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, अवकाली आहे बहात्तर क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे आठशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार एकशे दोन रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाली आहे दोनशे अठरा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे आर्वी, अवकाली आहे दोनशे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे सतराशे चौवेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे चौदाशे तेवीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे आठशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी अकरा हजार पाचशे पासून बारा हजारपर्यंत तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.